तर महागाईमध्ये सर्वसामान्य माणूस असू द्या, तरुण असू द्या, कुणीही असू द्या, आज अवस्था अशी आहे की त्याच्या हाताला काम नाही, त्याच्या डोक्यात एवढ्या एखाद्या तरुण पोराची आत्ताचीच, ए इकडे रे, याची कॅसेट, याच्या डोक्यात कुठल्याही विचारधारा नाही, हा कुठल्याच पक्षाचा नाही, जातीचा नाही, धर्माचा नाही, हा तरुण आहे. पण ह्याची जी कॅसेट आहे डोक्याची ती एवढी रिमिक्स करून टाकली, तो कुणाच्या पाठीमागे जाऊ, कुणाचा विचार करू, कुणाच्या बाबतीत विचार करू, हा स्वतःचा विचार करतच नाही. कुणालाही विचारा. परवा मला एक मित्र भेटला. मित्र असा आहे की त्याचं वय जास्त आहे आणि मला प्रश्न पडला की त्याला दोन मुलं आहेत आणि ती आता वयात आलीत, म्हणजे साधारणतः ह्या मुलांच्या वयाची असतील. मुलं अशी आहेत की कामधंदा पाहिजे, कारण त्याचा हातावर पोट आहे, तो किती उद्योग व्यवसाय चालवणार. आणि पोरांना खरं तर आज जे खेळायचं युग आहे, आज जे काहीतरी करण्याचं युग आहे, परंतु सध्याची महागाई जर पाहिली, सध्याची बेरोजगारी पाहिली, ह्या तरुण पोरांच्या चेहऱ्यावरचं स्वप्न जर पाहिलं तर आता काम करायची अवस्था म्हणजे परिस्थिती कुणाचीच नाही. पण वडिलांची जबाबदारी म्हणून, कुटुंबाची जबाबदारी म्हणून आज तरुण पोरांना सुद्धा साधारणतः या वयाचे असू शकतात, पण त्यांच्यावर जबाबदारी पडते, आता कामधंद्याला लागायचंय. मला एकच प्रश्न पडला, साला आपण या महाराष्ट्रात राहतो, देशाच्या वेगळ्या वेगळ्या राजकारण्यांचा अभ्यास करतो, ही सगळी राजकारणी म्हणतात की तरुणांचं देश आहे, तरुणांवर कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे, उद्योग व्यवसाय केले पाहिजेत, उद्योग व्यवसाय आले पाहिजेत. अरे आणणार कोण? महाराष्ट्रामध्ये मागच्या 3 महिन्यापूर्वी 5 उद्योग महाराष्ट्रातून पळवून नेले. या पोरांनी काय करायचं? काहीच करू शकत नाहीत, अशी परिस्थिती आहे. आणि दुसऱ्या बाजूला आईबापाचं टेन्शन काय, या पोराला जोपर्यंत काम धंदा नोकरी लागणार नाही असं बोंबलत पळेल हे बघा इकडं, आणि ते एवढं बोंबलत फिरेल की बाप ज्या वेळेस म्हातारपणापर्यंत टेकेल तोपर्यंत ह्याला काम धंद्याच्या संधी शोधणार नाही. मी शेजारच्या देशपांडे काकू एका कार्यालयात अधिकारी आहेत आणि मला त्यांचा जो काम करण्याचा लहेजा आहे तो आवडला. मी त्या देशपांडे काकूला म्हणलं, अहो या महाराष्ट्राची तरुणांची अवस्था काय असेल? ते म्हणल्या, मला आत्ता विचारलं परत विचारू नका, माझ्या नवऱ्यानी, मी, माझ्या पोरांनी आयुष्य घालवलं. सध्याचं तुम्ही जे सरकार बघताय ना त्यांचं पाणी भरण्यात. मी अधिकारी झाले, मी अधिकारी होते म्हणून मला नवरा अधिकारी मिळाला, माझा पोरगा अधिकारी होईल ह्याची शाश्वती नाही. शिक्षण चांगलं दिलं, माझा पोरगा सुद्धा त्या वळणावर गेला, परंतु नेत्यांनी अशी पोरं निवडली सध्या की माझ्या पोराला संधीच मिळत नाही. प्रॉब्लेम असा झाला, देशपांडे काकूंचा पोरगा वेड्यासारखं फिरतोय.
मी म्हणलं काकू तरी पण आपण लक्ष दिलं पाहिजे, कारण तरुणांचा देश आहे. मी विचारांच्या पुढे जाऊन काम करतो. त्याचं कारण असं आहे, जोशी असो किंवा मोकाशी, मतलब कशाशी, तुमच्या मनात काही प्रश्न असतील तो विचारांशी असला पाहिजे, तो माणसाशी असला पाहिजे. मी त्या विचारांनी काम करतो. मी त्यांना म्हणलं त्या पोराचा विचार आपण केला पाहिजे. त्या म्हणाल्या ही माझ्या पोराची अवस्था नाही आहे सध्या. ही पोरं जी दिसतात ना सध्या वावरतात, त्या सगळ्यांची अवस्था अशी, काम नाही, नोकरी नाही, उद्योगधंदा नाही, फक्त बोंबलत फिरतात. मी ह्याला विचारलं, अरे इकडे रे, सध्या काय काम करतो? म्हणजे तरुण पोरग शेतीकडे कसं काय जाईल? नाही जाऊ शकणार, पण त्याची परिस्थितीनुसार त्याला जावं लागतंय. याचा अर्थ असा आहे, आज पोरांकडे काम धंदा नाही, उद्योगधंदा नाही, काहीच नाही. कोण नगरसेवक आणून देतो का काही? आमदार देतो का काही? खासदार देतो का काही? कुठला पुढारी, मोदी, अंबानी कोण आणून देतो का? काहीही नाही. प्रश्न परत तिथंच येऊन बसतो. या तरुणांच्या भविष्यावर कोर चर्चा करणार. मित्रांनो, जय जाऊ. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde यूट्यूबच्या, फेसबुकच्या या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज कुठल्या राजकारण्यांना दोष देण्यापेक्षा, कुठल्या पुढाऱ्यांना दोष देण्यापेक्षा आम्ही आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आता तुम्ही त्या मुलाला विचारलं मी, तो माझा कुणीच नाही, त्याला फक्त एवढंच विचारलं, तुझ्या कामधंद्याचं काय? तो म्हणला आई आणि वडील दोघंही शेतकरी आहेत, शेतात राबतो, मला सुद्धा शेतातच काम करावं लागेल. अरे पण शेतात आज गुंट्याने विकतात, दोन पैसे चार दिवस मिळतील, नंतर संपतात. बाप त्याच जागा विकलेल्या जमिनीच्या तिथं वॉचमॅन असतो. जो पूर्वी शेतकरी होता, जो पूर्वी पैशावाला होता, आज काय परिस्थिती आहे? आता नंतर आम्ही जातीत जातो, जातीची काय परिस्थिती आहे? त्या जातीतला तो पैशावाला नाही दिसत आहे. आता आम्ही धर्मात जाऊ, धर्म आम्हाला जगायला शिकवेल, पण जगवायला शिकवणार आहे का? नाही. आम्ही जातीच्या, धर्माच्या उतरंडीच्या पुढे जाऊन माणूस म्हणून विचार केला तर महागाईमध्ये सर्वसामान्य माणूस असू द्या, तरुण असू द्या, कुणीही असू द्या, आज अवस्था अशी आहे की त्याच्या हाताला काम नाही, त्याच्या डोक्यात एवढ्या एखाद्या तरुण पोराची आत्ताचीच, ए इकडे रे, याची कॅसेट, याच्या डोक्यात कुठलीही विचारधारा नाही, हा कुठल्याच पक्षाचा नाही, जातीचा नाही, धर्माचा नाही, हा तरुण आहे. पण ह्याची जी कॅसेट आहे डोक्याची ती एवढी रिमिक्स करून टाकली, तो कुणाच्या पाठीमागे जाऊ, कुणाचा विचार करू, कुणाच्या बाबतीत विचार करू, हा स्वतःचा विचार करतच नाही. कुणालाही विचारा, ह्याला देशाचं पडलेलं असतं. अरे तुझ्या पोटाचं काय?
काहीच नाही. अशी जर विचारधारा आमची अशी झालेली असेल तर आम्ही करायचं काय? म्हणून एवढीच विनंती आहे, कोणीही आई आणि वडील बाप बघत असेल, कारण बापाचे स्वप्न आईचे स्वप्न त्या पोराच्या चेहऱ्यावर दिसतात. माझं पोरग लहानाचं मोठं होईल, त्यांना आनंद झालेला असतो, पोरग झालाय, वंशाचा दिवा आहे, मोठं होईल, वंश तर पुढे चालवेलच, परंतु तो मोठा होईल, तो आपलं नाव कमेल, आम्हाला म्हातारपणी सांभाळेल, मग बायका लेकरांना सांभाळेल. आजची परिस्थिती काय? जातीचे धर्माचे घाणेरडे विचार सध्या मार्केटमध्ये फार माजलेले आहेत आणि ते त्याच्या डोक्यात घालून त्याच्या आयुष्याची राख रांगोळी होती. कुणीच कुठलाच नेता त्याच्या हातात पुस्तकं देणार नाही, त्याच्या हातात चांगले विचार आपण काहीतरी आत्मसात करून आपलं आयुष्य घडवावं. छत्रपती शिवाजी महाराज असतील, फुले शाहू आंबेडकर असतील, कुठलाही महापुरुष असेल, समाज सुधारक असेल, जिजाऊ सावित्री अहिल्याचा विचार, अहो असंख्य महापुरुष आहेत, समाज सुधारक आहेत, नाही हे सांगितले जाणार. ह्याच्या हातात पुस्तकं देण्यापेक्षा काय दिलं जातं? कुणाच्या तरी जातीय धर्मीय दंगली सुरू होतात, कुठल्या तरी धार्मिक दंगली सुरू होतात. ह्याच्या हातात पुस्तकं आणि त्याचं करिअर बद्दल त्याला मार्गदर्शन करण्यापेक्षा लाठ्या काठ्या दगड गोटे पेटवायला त्याच्या हातात देतात. मग तो तरुण, हा उद्याचा तरुण काय करतो, तर तो राखरांगोळी करण्यासाठी प्रयत्न करतो. तो कुणाचा तरी जाळतो, कुणातरी पेटवतो, मग पोलिसांच्या रेकॉर्डवर येतो, मग त्याच्यावर गुन्हे दाखल होतात, मग आई वडील रडतात, मग सगळं सगळं होतं, पण त्याच्या आयुष्याची राखरांगोळी होते हे कुणालाच कळत नाही. मला फक्त एवढंच म्हणायचंय, जर मी तरुण असेल तर मी माझ्या कुटुंबातला, माझ्या मित्रांचा, समाजाचा विचार केला पाहिजे आणि मी माझ्या समाजाचा आणि राज्याचा, देशाचा विचार करत असताना पोटाचा पण विचार केला पाहिजे. आणि आई वडिलांनी खास करून जर पाहत असतील तर त्या पोरांकडे एकदा लक्ष द्या, त्याचा मोबाईल तपासा, त्याचे मित्र तपासा, त्याचे विचार तपासा, तो कुठल्या टोळीमध्ये काम करतोय. आपण ज्या राजकीय गट वेगळे वेगळे पाहतोय ते त्यांच्या नेत्याचे होत नाहीत. कधी कुठला पक्ष कुठला नेता कधी फुटतो कळत नाही. तसं आमच्या पोरांच्या करिअरचं झालंय. त्यांच्या कर्तृत्वाकडे, त्याच्या जे काय कौशल्य कर्तृत्व आहे त्याच्याकडे कुणीही पाहायला तयार नाही. दुःख माणूस म्हणून, भारतीय म्हणून, एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून, एक पुणेकर म्हणून मला एवढ्या वेदना होतात ते आपल्या समोर व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. कारण आमचा जर तरुण आज तरुण वयात भरकटला तर त्याच्या आयुष्याची राखरांगोळी होईल. फक्त त्याला जबाबदार कोण आहे ते शोधणं गरजेचं आहे. म्हणून हा सगळा प्रपंच, म्हणून पोरांकडे लक्ष द्या. पोरांकडेच लक्ष द्या असं नाही, पोरींकडे पण लक्ष द्या. पोरींना सुद्धा बघा त्या कुठं जातात, काय करतात, त्यांचे मोबाईल तपासा. आणि आपली तरुण पिढी जर योग्य वेळी योग्य कंट्रोलमध्ये ठेवली तर उद्याचं भविष्य ह्याच पोरांच्या, तरुणांच्या खांद्यावर आहे. ते तरुण कोण आहेत? हे का हे आहेत. आणि हे एवढे चॅप्टर आहेत, हे त्यांच्या कर्तृत्वापासून लांब जातात.
अरे तोंड काय लपवतोय?
हे वाईट नाही आहेत, हे चांगले आहेत, फक्त त्यांना दिशा ही वेगळ्या वेगळ्या पद्धतीची मिळती.
तोंड काय लपवतोय वेळी पुढे?
प्रॉब्लेम तिथं आहे.
तोंड काय लपवायचं काय?
म्हणून एवढं सांगतो, हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे, हा आपल्या महापुरुषांचा महाराष्ट्र आहे.
वेळ आहे का?
तो महाराष्ट्र कुठल्याही जातीमुळं आणि धर्मामुळं पेटवण्यापेक्षा तो महाराष्ट्र समृद्ध ठेवण्यासाठी प्रयत्न करू आणि सगळ्या जाती धर्माची माणसं माणूस म्हणून आपण सगळे एकत्र येऊ आणि एक संघ राहू.
खरं सांगतो, ऐकायचं ये. ये काय होतं?
हाच खरा विचार आहे, हीच खरी एकात्मता आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. सत्य की.